Vidarbha Vandan News.
मे, जून, जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली. त्याचा फटका चिखली शहर असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल, पांढरदेव, एकलारा, बोरसा बोरसीच्या भागामध्ये सुद्धा अतिवृष्टीने प्रचंड नुकसान झालं. बुलढाणा तालुक्यामध्ये नुकसान झालं. आपण पाहिलं, जेव्हा अतिवृष्टी झाली, ही अतिवृष्टी झाल्यानंतर फडणवीस साहेबांनी सगळ्या आमदारांना आदेश दिलेत की बाबा, जिथे जिथे नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येक ठिकाणी आपण पाहणी करा, दौरा करा. एकही आपला शेतकरी या अतिवृष्टीच्या पासून वंचित राहिला नाही पाहिजेत, अशा पद्धतीचे सर्वे करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिलेत. आणि आम्ही सुद्धा चिखली बुलढाणा तालुक्यामध्ये, म्हणजे आपल्या संपूर्ण विधानसभेमध्ये जिथे कुठे शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल किंवा चिखली शहरामध्ये जिथे कुठे पाणी भरलं असेल, त्या प्रत्येक नागरिकाला मदत झाली पाहिजे, अशा पद्धतीचे सर्वे प्रशासनाला करायला लावलेत. सुरुवातीला जून, जुलै, ऑगस्टच्या निकषाप्रमाणे काही लोक आपले सुटले होते, परंतु काल परवाला फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांसाठी जे पॅकेज जाहीर केलं अतिवृष्टीचं, त्या अतिवृष्टीच्या पॅकेजमध्ये आपला चिखली तालुका, चिखली विधानसभा, बुलढाणा तालुका हा पूर्णपणे 100% त्या मदतीमध्ये बसलेला आहे. आणि विशेष म्हणजे काही लोकांना वाटलं की अरे बाबा, आम्ही तर ह्या पॅकेजच्या आधी आमचं नुकसान झालेलं आहे, या पॅकेजच्या आधीचे पैसे आमच्या खात्यात ऑलरेडी आलेले आहेत मे, जून, जुलैचे, तर मग आता आमच्यावरती अन्याय झाला. मग पुन्हा फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी घोषणा केली की या नवीन GR प्रमाणे, या नवीन GR प्रमाणे, म्हणजे पहिले अतिवृष्टीची मदत फक्त 2 हेक्टरपर्यंतच होत होती, ती आता 3 हेक्टरपर्यंत त्या ठिकाणी केली. आणि हा जो डिफरन्स आहे, हा डिफरन्स जून, जुलै, ऑगस्टच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. आणि ज्यांचं 50%, 60% कोणाचं नुकसान झालेलं होतं आणि ते 50%, 60%चे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आलेले होते, त्यांच्या खात्यामध्ये पुन्हा तो जो 100 टक्क्याचा जो डिफरन्स आहे, ते पैसेही त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. आणि विशेष म्हणजे दिवाळीच्या आधी ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पडणार आहे. माझी विनंती आहे सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या आपल्या भागामध्ये जाऊन याची थोडीशी अंमलबजावणी व्यवस्थित होते की नाही हे सुद्धा आपण त्या ठिकाणी पहा. जे कोणी वंचित राहत असेल तर त्यांचा अर्ज हा तहसील कार्यालयामध्ये द्या. एकही चिखली विधानसभेमधला नागरिक, शेतकरी हा अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहणार नाही, असे आपण प्रयत्न त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि प्रत्येकाची दिवाळी त्या ठिकाणी गोड होईल अशा पद्धतीचं काम महायुतीच्या सरकारने केलेलं आहे.